तुम्ही paragraph वाचता पण तुम्हाला प्रश्नाचं उत्तर सापडत नाही. व्होकॅब्युलरी वर्ड्स तुम्हाला समजतात पण त्यांचे अर्थ तुमच्या लक्षात राहत नाही आणि मग तुमच्यासमोर यक्ष प्रश्न हा राहतो की रीडिंग पॅसेज किंवा रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये पैकीच्या पैकी किंवा चांगले मार्क्स कसे मिळवायचे. तर आजचा हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी. जर reading comprehension तुम्हाला डोक्याचा ताण वाटत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा सिम्पल इझी स्मार्ट टेक्निक्स आणि टिप्स मी तुम्हाला देणार आहे, ज्यामध्ये तुम्ही रीडिंग पॅसेजमध्ये या सिम्पल टेक्निक्स वापरून तुम्ही पैकीच्या पैकी आणि फुल मार्क्स मिळवू शकता. आता बघा, reading comprehension म्हणजे फक्त paragraph वाचायचा आणि त्याचं उत्तर द्यायचं असं नाही आहे. खरं तर ही एक स्मार्ट स्ट्रॅटजी आहे जी तुम्हाला शिकवणार आहे की ज्याच्यामध्ये paragraph वाचायचा कसा, कीवर्ड्स कसे शोधायचे आणि राहिला प्रश्न ट्रिक्सचा, तर हे ट्रिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही वेळेचं मॅनेजमेंट कसं करता हे आज सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला इझी सिम्पल भाषेमध्ये reading comprehension हे आपण पाहणार आहोत. Reading comprehension हे जवळपास सगळ्या ब आणि क या टाईपच्या सर्व एक्झाममध्ये तुम्हाला reading comprehension हे तुम्हाला दिसतं. Reading comprehension म्हणजे काय, सगळ्यात अगोदर आता हे पाहूया की reading comprehension म्हणजे काय. बघा, रीडिंग कॉम्प्रिहेन्शनची सिम्पल डेफिनेशन आहे की एका पॅरेग्राफला वाचून त्यावर आधारित क्वेश्चन्स जे आहेत तर ते सॉल्व्ह करणे. आपल्याला एखादा paragraph दिलेला आहे आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, वाचायचं आहे आणि त्याच्यावरती जे दिलेले आहेत ते प्रश्न काय करायचे आहेत, त्यांचे उत्तर लिहायचे आहेत सोप्या भाषेत. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, रीड करायचं आहे, अंडरस्टँड करायचं आहे, समजायचं आहे आणि आन्सर लिहायचा आहे. इतकी सोपी सिम्पल गोष्ट आहे. आता RC important काय आहेत ते पाहूया. बघा, SSC असेल, बँकिंग एक्झाम असेल, TET असेल, CTET असेल, सगळ्या एक्झाममध्ये reading comprehension नक्की विचारल्या जातं, म्हणजे विचारलं जातं. बऱ्याचशा एक्झाममध्ये 5 मार्क्सला आणि त्यापेक्षा जास्त देखील मार्क्स हे एक्झाममध्ये या रीडिंग पॅसेजला असतात. आता डायरेक्ट 5 ते 10 मार्क्स कसे मिळायचे, एकाच वेळी व्होकॅब्युलरी, ग्रामर आणि लॉजिक इम्प्रूव्ह होतो. जर समजा तुम्हाला reading comprehension जर तुम्हाला व्यवस्थित सॉल्व्ह करता आला म्हणजे याचा अर्थ असा निघतो की तुम्हाला व्होकॅब्युलरी देखील समजते, ग्रामर आहे आणि लॉजिक तुमचं एक अप टू the mark आहे. जेणेकरून जर तुम्ही शासकीय कर्मचारी झालात तर तुम्हाला काही आदेश द्यायचा आहे, सूचना द्यायचा आहे किंवा काही आता शासकीय कर्मचारी बऱ्याचसा कॉन्ट्रॅक्ट आणि कंपन्यांसोबत आणि ठेकेदारासोबत किंवा त्यांच्यासोबत काम करतात, तर जे काही रिटर्न कम्युनिकेशन आहे ते लॉजिकली ग्रॅमॅटिकली कंप्लीट असायला पाहिजे आणि व्होकॅब्युलरी वर्ड्स जे आहे तर ते स्टँडर्ड असायला पाहिजे फॉर्मल वेमध्ये. तर हे सगळं जे आहे तर हे चेक करण्यासाठी reading comprehension हे यूज केलं जातं. आता RCमध्ये जे प्रो आहेत तेच एक्झाममध्ये काय हिरो बनणार आहेत, हे तर फॅक्ट आहे. आता RC मध्ये कुठल्या कुठल्या टाईपचे प्रश्न येतात हे बघून घ्या. मेन आयडिया, पॅराग्राफचा मेन टॉपिक काय आहे हे यामध्ये समजतं. RC मधले कुठले कुठले प्रश्न येतात की तुम्हाला पॅराग्राफचा मेन टॉपिक काय आहे हे समजावं लागतो, किंवा जर त्याचा प्रश्न आला असेल तर ते समजून तुम्हाला लिहावं लागतं. Then तुम्हाला व्होकॅब्युलरीचे काही प्रश्न येतात, म्हणजे एखाद्या शब्दाचा मिनिंग तुम्हाला सांगावा लागतो, सिनोनिम किंवा अँटोनिम तुम्हाला सांगावा लागतो, इडियम्स असतात, फ्रेजेस असतात, प्रोवर्ब असतात, हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. इन्फेरन्स विचारलं जातं, रायटर इनडायरेक्टली आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय हे समजून तुम्हाला दिलेल्या प्रश्नावरती उत्तर द्यायचं आहे. रेस तुम्हाला पॅराग्राफ समजला की नाही याची नाही आहे, रेस तुम्हाला उत्तर लिहायची आहे. जर तुम्ही पॅराग्राफ पूर्ण समजून घेण्याच्या आणि इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेट करायच्या भानगडीत पडला तर तुमचा वेळ चालला जाईल. त्यामुळे रेस फक्त उत्तरं बरोबर वेळेच्या अगोदर देण्याची आहे आणि गेम त्यांचाच आहे. आणि जर आपल्याला गेम माहिती असेल तर आपण पॅनिक होत नाही. ठीक आहे, जरुरी नाही की आपल्याला पूर्ण पॅसेज समजलाच पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता त्यामध्ये ट्रू फॉल्स टाईपचे काही प्रश्न असतात. दिलेली माहिती खरी आहे की नाही यावरती ट्रू फॉल्स टाईपचे प्रश्न असतात. Then तुमचा टोन, ओपिनियन, रायटरचा मूड किंवा ॲटिट्यूड कसा आहे हे देखील तुम्हाला ओळखून प्रश्नाचे उत्तर द्यावे लागतात. जसं की काही पॅराग्राफमध्ये, पॅसेजमध्ये रायटरचा टोन जो आहे तर तो अँग्री असतो, कधी कधी व्यंगात्मक असतो, सार्कॅस्टिक असतो, कधी कधी कॉमेडी असते, राईट. तर ते शब्द, ते सेंटेन्सेस फील करून आपल्याला काय करावं लागतात, उत्तरं लिहावे लागतात. आता RC solve करायचे तीन सिम्पल स्टेप्स लक्ष द्या. आता इथून आपलं RC कसं सॉल्व करायचं याचे सिम्पल स्टेप्स मी तुम्हाला सांगतो. तीन सिम्पल स्टेप्स आहेत. सगळ्यात अगोदर काय करायचं, स्कीम करायचं. स्कीम म्हणजे काय लक्षात घ्या. स्कीम करणे म्हणजे तुम्हाला जर समजा आता पॅसेज दिला, तुमच्याकडे प्रश्नपत्रिका आली, तर सगळ्यात अगोदर प्रश्नपत्रिकेचे प्रश्न वाचायच्या अगोदर तुम्ही काय करायचा, पॅसेज स्कीम करायचा. स्कीम करायचं म्हणजे इतक्या फास्ट वाचायचं, ओघरत्या नजरेने फक्त लाईन्स डोळ्याखालून घालायच्या. ठीक आहे, प्रॉपरली पूर्ण वाचत बसायचं नाही. That is called skimming. अगोदर काय करायचं, स्कीम करायचं. असं स्कीम केलं, त्यानंतर क्वेश्चन्स वाचायचे, क्वेश्चन्स व्यवस्थित वाचायचे. एक प्रश्न वाचायचा आणि नंतर लगेच पॅराग्राफवर जायचं असं नाही, सगळे प्रश्न एकदा व्यवस्थित वाचून घ्यायचे. ठीक आहे, कारण आपल्याला नंतर जी स्कॅनिंग प्रोसेस आहे या स्कॅनिंग प्रोसेससाठी आपल्याला बॅक ऑफ the mind कोणता प्रश्न कुठे आहे त्याचा एक पॅराग्राफमध्ये आपल्याला आढावा तरी येईल. 3-4 जर समजा पॅरेग्राफ असतील एका पॅसेजमध्ये, तर कोणत्या पॅरेग्राफमध्ये आपल्याला उत्तर सापडतील याचा एक टेंटेटिव्हली अंदाज बांधता यायला पाहिजे. ठीक आहे, जे नवीन नूब मुलं जे असतात तर ते काय करतात, घाईघाईत पहिला प्रश्न वाचतात आणि नंतर मग पूर्ण पॅरेग्राफ वाचतात, नंतर तेच उत्तर बरोबर आहे की नाही यासाठी रिचेक करतात. तर या प्रकारे वेळेचा अपव्यय होणारा जो आहे तर तो तुम्हाला टाळायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, स्कीम करायचं, ओझरत्या नजरेने पॅसेज वाचायचा आहे, नंतर मग पूर्ण जे क्वेश्चन्स आहेत तर ते एकदा वाचायचे व्यवस्थित आणि नंतर मग काय करायचं आहे, स्कॅनिंग करायचे आहे. पर्टिक्युलरली जर समजा एखादा कीवर्ड असेल त्या प्रश्नामध्ये, जर एखादा वर्ड असेल तर तो वर्ड काय करायचा, त्या पॅसेजमध्ये गेल्यानंतर तिथे अंडरलाईन करायचं. ठीक आहे, तुम्ही प्रश्नपत्रिकेवरती काहीही लिहिलं तरी काहीही हरकत नसते. प्रश्नपत्रिकेवरती RC सोडवताना, पॅसेज सोडवताना सर्कल, अंडरलाईन ड्रॉ करू शकतात. तर याने काय होईल की तुम्हाला एक अंदाजा येतो. जसं की पहिला प्रश्न जर पहिल्या पॅसेजमध्ये असेल, ठीक आहे, दुसरा प्रश्न दुसऱ्या पॅसेजमध्ये, तर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पहिल्या आणि दुसऱ्या पॅराग्राफच्या नंतरच असणार, त्याचं उत्तर पहिल्या पॅराग्राफमध्ये तर असणारच नाही, राईट. तर थोडंसं लॉजिक तुम्हाला वापरायचं आहे आणि आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी ना फक्त स्मार्ट स्ट्रॅटेजी जरी वापरली तरी reading comprehension तुम्हाला म्हणजे आयुष्यात पुन्हा कधीही त्रास देणार नाही. रीडिंग कॉम्प्रिहेन्शनला तुम्हाला ॲज अ मूवीसारखं समजायचं आहे, पिक्चरसारखं समजायचं आहे, पॅराग्राफला एका मूवीसारखं इमॅजिन करायचं आहे, प्रत्येक लाईनमध्ये एक सीन आहे असं समजायचं आहे, प्रत्येक पॅराग्राफवर एक चॅप्टर आहे असं समजायचं आहे. आणि प्रश्न विचारतोय हे सीन कुठं आलं, म्हणजे प्रश्न जे आहेत ना तर ते प्रश्नामध्ये विचारलेलं असतं कीवर्डमध्ये, तर तो प्रश्नातला जो सीन आहे तो त्या पिक्चरमध्ये, त्या पॅराग्राफच्या पिक्चरमध्ये कुठे आहे हे लवकर शोधायचं आहे, राईट. आणि जेव्हा डोकं व्हिज्युअलाइज करतं ना तेव्हाच अँसर लगेच सापडायला लागतं. त्यामुळे मी नेहमी सांगतो की इंग्रजीचा अभ्यास करताना rote memorization, plain black and white average information फक्त आली डोळ्या घालून घातली चालली ती डोक्यात राहत नाही, त्याला फील करणं गरजेचं आहे. ठीक आहे, शब्द आपण मराठीत नाही, माणूस काय बोलतोय यापेक्षा तो कोणत्या टोनमध्ये बोलतोय यावरून आपल्याला कळतं की त्याला काय म्हणायचं आहे. तसाच काहीसा भाग हा रीडिंग पॅसेजमध्ये देखील असतो. तर ऑथरची टोन, त्या ऑथरच्या टोनमुळे जो वाचक आहे त्याच्या मूडवरती काय इफेक्ट होऊ शकतो हे देखील तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमधून समजलं पाहिजे. आता एक्झाम्पल लगेच अप्लाय करून पहा. पॅराग्राफ आहे, Ram loved to sit by the river every evening and think about his future. Okay, समजा एक लाईन आहे. आता यावरती तुम्हाला प्रश्न विचारलं, रामला काय करायला आवडते?
What does Ram like to do? रामला काय करायला आवडते? तर इथं काय लिहिलेलं आहे? Ram loved to sit by the river, right? मग बाकीचे सगळे काय उत्तर लिहितील की Ram loved to sit by the river. But त्याचं जर तुम्ही फील केलं जर हे पूर्ण सेंटेन्स, तर रामला विचार करायला आवडतं संध्याकाळी कुठे बसून? त्या नदीच्या किनाऱ्यावर बसून. ऑलराईट, तर अशा पद्धतीची ट्रिकी प्रश्न जे आहेत ना, तर ते रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये विचारलेले असतात. जर तुमचं अवेअरनेस जर चांगलं असेल तर नक्कीच तुम्हाला काय आहे, reading comprehension म्हणजे सिलेक्शन देणारा एक चांगला आस्पेक्ट आहे. आता याची सुरुवात कुठून करायची? रोज एक छोटा पॅराग्राफ घ्यायचा आणि त्याला वाचायचा. पॅराग्राफ 100, 150 ते 200 शब्दापर्यंतच असतो, ठीक आहे. एसे 1200, 1000, 700, 800 अशा शब्दापर्यंत, आणि पॅसेज जो आहे तर तो 100-150 शब्दावर. त्यावरती 3 ते 5 प्रश्न स्वतः तयार करायला शिकायचं. उत्तरं सापडण्याआधी जर तुम्हाला प्रश्न पण बनवता आले तर तुमचं अवेअरनेस चांगला आहे असा अर्थ निघतो. प्रश्न बनवायलाही शिकायला पाहिजे. आणि डिक्शनरीची मदत कमी घ्या, मिनिंग अंदाजाने समजून घ्या, म्हणजे कोणता शब्द कोणत्या शब्दासमोर जाईल आणि त्याचा अर्थ काय होतो हे तुम्हाला कळेल. कधी कधी जर एखादा शब्द तुम्हाला नाही समजला तर त्या शब्दाचे मागचे शब्द आणि पुढचे शब्द याचा अंदाज घेऊन एक्झॅक्टली नव्हे पण त्या शब्दाचा टेंटेटिव्हली अर्थ काय असू शकतो याचा अंदाज चांगला बांधता येतो. ज्यांचं वाचन चांगलं आहे तर त्यांच्यासाठी ही गोष्ट फार सोपी होते. फायनल समरी काय? RC म्हणजे टेन्शन नाही तर टेक्निक आहे, रेस आहे अगोदर उत्तर देण्याची. जितकं रीडिंग करणार तितकं तुमचं लॉजिक डेव्हलप होईल आणि रेग्युलर प्रॅक्टिस करा, 100% खात्रीशीर तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता होमवर्क आणि प्रॅक्टिस जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला काय करायचं, रोज एक RC वाचायचा आहे, स्वतः क्वेश्चन तयार करा आणि आठवड्यातून 1 ते 5 मिनिट टायमर लावून प्रॅक्टिस करायची. वेळेवरती तुम्हाला त्या प्रसंगाला सामोरं जायचं असेल तर तेवढाच वेळ मिळणार आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला तेवढाच वेळ मिळणार आहे. तर घडी टायमर लावून तुम्ही जर तो पॅसेज जर सॉल्व्ह करण्याची जर तुम्ही रंगीत तालीम केली ना तर ऐन वेळेवर तुमची त्रिधा तिरपीट होणार नाही. लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा असू द्या, इंग्लिश हा सब्जेक्ट किंग मेकर आहे आणि ह्या सब्जेक्टची भीती नाही. या सब्जेक्टला तुम्ही जोपर्यंत फ्रेंड बनवणार नाही, मित्र होणार नाही, तोपर्यंत सिलेक्शन दूर असेल किंवा सिलेक्शन तुमचं एक एक किंवा दोन दोन मार्कांनी गेल्याचं तुम्हाला नक्कीच जाणवेल. ऑलराईट, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. RCची आपण ही जी सिरीज आहे ही सुरू करतोय. एक्झॅक्टली आपण reading comprehension PYQमध्ये आतापर्यंत कोणकोणत्या प्रकारचे विचारले गेलेले आहेत, ऑथरची टोन कशी ओळखायची, मूड कसा ओळखायचा, vocabulary words, sense of correctness कसं डेव्हलप करायचं, ही सगळ्या गोष्टी आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. ऑलराईट, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि ई स्वयंचं ॲप देखील इन्स्टॉल करा. Alright, I'll see you soon in the next video. Till then, bye bye.